त्र्यंबकेश्वरमध्ये ज्येष्ठ नागरिकांची जागेसाठी साद, जयहरी ज्येष्ठ नागरिक संघाची नगरपालिकेकडे मागणी. नमस्कार, मी अमिता गावंडे, कबीर न्यूज नेटवर्कमध्ये आपले स्वागत. त्र्यंबकेश्वर शहरातील ज्येष्ठ नागरिकांच्या विरंगुळ्यासाठी आणि आध्यात्मिक कार्यासाठी हक्काची जागा मिळावी या मागणीसाठी जयहरी ज्येष्ठ नागरिक संघाने आता पुढाकार घेतला आहे. या संदर्भात नगर परिषदेच्या नगराध्यक्षांना एक महत्त्वपूर्ण निवेदन देण्यात आले आहे.
दिनांक 20 जानेवारी 2026 रोजी आम्ही नगराध्यक्ष साहेबांकडे ज्येष्ठ नागरिक संघ त्र्यंबकेश्वर, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक, आम्ही निवेदन देण्याकरता इथे आलेलो आहोत. आम्ही निवेदनाद्वारे विनंती करतो की आम्ही त्र्यंबकेश्वर शहरातील ज्येष्ठ नागरिक असून आम्हाला नगरपालिकेमार्फत आम्ही ज्येष्ठ नागरिकांसाठी संत निवृत्तीनाथ महाराज परिसर या जागेमध्ये आम्हाला जागा उपलब्ध करून द्यावी. आम्ही सर्व ज्येष्ठ नागरिक रोज संध्याकाळी जमतो. यामध्ये आम्ही हरिपाठ, भजन, नामस्मरण, योग, प्राणायाम, ध्यान हे सर्व करतो. आपण आम्हास योग्य अशी जागा दिल्यास आमची संख्याही वाढेल. आज आपल्या नगरीत या सर्व गोष्टी जागेअभावी आमची कुचंबना होते, तरी आपण जागेची व्यवस्था आम्हास करून दिल्यास बरे होईल. आपल्यामार्फत जागेची पाहणी करून तिथे पिण्याचे पाणी, शौचालय अशा मूलभूत गरजा सोयीनुसार पुरवण्यात याव्या ही आपणास विनंती.
त्र्यंबकेश्वरमधील ज्येष्ठ नागरिक जयहरी ज्येष्ठ नागरिक संघ यांच्या माध्यमातून एकत्र येऊन दररोज संध्याकाळी हरिपाठ, भजन, योग आणि प्राणायामासारखे उपक्रम राबवतात. मात्र शहरात हक्काची जागा उपलब्ध नसल्याने या उपक्रमात अडथळे येत आहेत. ही समस्या सोडवण्यासाठी संघाचे अध्यक्ष संजय मुरलीधर कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली नगरपालिकेकडे जागेची मागणी करण्यात आली आहे. या निवेदनावर स्वाक्षरी करणारे प्रमुख सदस्य संजय मुरलीधर कुलकर्णी अध्यक्ष, मोहन लक्ष्मण गमे उपाध्यक्ष, उल्हास बाळासाहेब उगले सचिव, माणिकलाल राधाकिसन नागोरी खजिनदार, तसेच सदस्य देविदास यशवंत बोराडे, दत्तात्रय बाबूराव कदम, विजय तुळशीराम हरके, हरिभाऊ रामा सोनवणे, अवधूत शामराव माळी, नंदलाल श्रीकिसन भुतडा, नामदेव रंभाजी पगार, अरुण गणपत पाटील, वामन पांडुरंग भोई, सुखदेव गणपत मुळे, अरुण आनंदा शिंदे, रुंजा गोपाळ कडलक आणि केशव वाळू ढोनर या सर्व ज्येष्ठ नागरिकांनी ज्ञानेश्वर मंदिरासमोरील तलाठी ऑफिसच्या उजव्या बाजूची पडीत जागा ज्येष्ठ नागरिक संघासाठी उपलब्ध करून देण्याची विनंती केली आहे. या ठिकाणी पिण्याचे पाणी आणि स्वच्छतागृहांची सोय झाल्यास नागरिकांची मोठी सोय होणार आहे. त्र्यंबकेश्वरमधील अशा सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा Kabeer News Network. धन्यवाद.